नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव मंदार विठ्ठल वराडे, राहणार गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, तर दादा आज आपण आपल्या या पर्पलच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हा, बरोबर.
शेवंतीची पर्पल व्हरायटी.
हा.
तर मला सांगा, साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे दादा?
हा नऊ महिन्यात झालेला आहे.
हा, म्हणजे नऊ महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर?
बरोबर.
तर शेवंती या पिकासाठी आपण आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ती तुम्ही खाली बेडमध्ये भरली होती, बरोबर?
हा. बेडमध्ये बरोबर.
आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही काय केले, याची स्लरी करून तुम्ही ड्रिपनी सोडलेली, बरोबर?
हा बरोबर.
तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही खाली भरली आणि भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट असे जाणवले का याची फुलकळी बघा, फुलाची साईज बघा, खालून फुटवे बघा, फुलाची पानं बघा कशी आहेत.
हां हां बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, एकदम जबरदस्त आहे ना, खालून डायरेक्ट खोडातून फोटो आहे झाडाला. आणि महत्त्वाचं काय आहे का, एकदम आहे ना हे पान प्र प्रत्यक्षात जर फुलं पाहिले ना दादा, एकदम जबरदस्त फुलकळी बघा ना.
हा हा आहे ना.
आणि फुलांची साईज आणि चमक आणि कलर एकदम एकसारखा कलर आहे प्लॉटला, बरोबर?
हा हा बरोबर.
आणि महत्त्वाचं काय झालं तर नऊ महिन्याच्या मानाने ना एकदम प्लॉट वेल कंडिशनला आहे, म्हणजे किडीचा किंवा रोगाचा प्लॉटला ज्यादा अटॅक दिसत नाही, बरोबर?
हा. नाही. हा, बरोबर.
आणि भरपूर प्रमाणात फुलकळी आहे, फुलांची सेटिंग आणि फुलांची साईज पण चांगली, बरोबर?
हा हा बरोबर.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनिक आणि खतं आहेत आणि औषधं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा. हा, समाधानी आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.